पियत नाही म्हणलं, मुद्दाम काढते व्हिडिओ.
व्हिडिओ काढायला घेतला की पण तुम्ही चहा पित नाही.
नको, मला नाही खायचं.
आणि तर छान बटर खातोय. बटर का खात नाही तर रिझन सांग, का खात नाही बटर? त्यात जात नाही म्हणून.
जाय नाही.
आणू का वाटी? आणू का वाटी? Good evening guys, welcome back to our new vlog and new day, sorry, half day, कारण सकाळपासून मला व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटला आणि आता इव्हिनिंगला जिमला जाताना व्हिडिओ शूट करते. त्याच्या आधी एक दोन केले होते, पण सकाळपासून म्हणजे सकाळी मला थोडासा फिवर होता आणि त्यानंतर मला काही व्हिडिओ काढायला जमलंच नाही. सो मग आता इथून पुढं काय काय होतं, इव्हिनिंग नंतर काय काय घडामोडी होत आहेत त्या बघायला विसरू नका. शेवटपर्यंत व्लॉग बघा. Stay tune. चला चला चला, स्टे ट्यून. चला.
तिला थोडी पावडर लावा.
आवरा. तिने रडून पावडर सगळी घाल.
से स्टून.
काय?
स्टे.
बरं, हा कॅमेरा बंद केला, बंद.
स्टे.
बंद केला कॅमेरा.
म्हण.
बंद आहे कॅमेरा.
स्टे म्हण, स्टे.
कशी बोलते तू? स्टे ट्यून बोल बरं.
अगं ते पावडर, अगं त्याच्या आहे.
ओ my God, हे माझ्यासाठी? खरं सांगा. ब्लॉगसाठी. Thank you so much. किती रुपयाचं आहे? कितीला भेटलं? हा, 2000 फक्त एवढंच? रिंग लाईट वगैरे काही नाही? 2000त एवढंच?
अख्खा मोठा स्टँड आहे.
दाखवा बरं.
कॅमेरा पण बसतो त्याच्यात.
हा.
काय घेतात?
अच्छा. कुठून आणलात? छान वाटतं.
टी-शर्ट आहे ना? टी-शर्ट आहे ना? टी-शर्ट.
अहो, माझा आहे. फोन.
आपल्या फोटोग्राफरचा दिसतोय.
घेऊन आलोय खास.
मस्त आहे.
छोटाच ठेवायचा.
कमान कमान कमान. फक्त राहिलेत किती दिसतात काय याच्यावर? 98, 298, दोनच दोन कॅलरीज घालवायच्या आणि मग स्टॉप. एक 299, लास्ट वन.
Done. Very good, very good. आता मोबाईलमध्ये कॅप्चर करण्यासाठी अजून 4-5 कॅलरीज जातील. <laughs> घ्या लवकर, अजून बाकीचं एक्सरसाइज आपल्याला करायचा. काय आले पण मी आले. आमर आमेर डॅडा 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 कुठे दिसला फायनली. सर गेले होते घरी, त्यांचं जरा महत्वाचं काम होतं.
आम्हाला पोचलेली बातमी.
<laughs> तुमच्यापाशीच ठेवा. तुम्ही का बसलेले आहात? तुम्ही का बसलेले आहात?
सेट झालाय, रेस्ट चालू आहे.
हा, हा, हा. आणि तुमची पार्टनर कुठे गेली?
शनिवार वाडा फिरायला.
हा हा, काय म्हणत होता ओम सर तुम्ही? मी सेट, ओके ओके. वाईड मारताय ते सोडताना स्लो सोडा. हा, आणि हे आहेत काय त्याला म्हणतात, अमावस्या पौर्णिमेला उगवणारे एक आमचे मेंबर क्लायंट. व्हिडिओ घेते घेते, थांब थांब, मला माहिती आहे तू केस नीट करतोय. <laughs> केस नीट करायचे चाललेत. घेते घेते. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. केलंय का तुम्ही? केलंय का दोघांनी? नक्की? Very good. मग अजून कोणाला सांगायची गरज नाहीये. तुझ्या हाताचं झालं का बरं? <laughs> हाताला लागलेलं झालं का बरं?
आपलं काहीतरी हवंय म्हणजे नाही का?
काहीतरी हवंय व्लॉग मध्ये, त्यामुळे सगळ्यांची विचारपूस झाली पाहिजे, बरोबर ना? पण मी सगळ्याच मेंबरची करते.
झालंय माझं बरं.
झालंय ना? एक्सरसाइज कर मग आता. झाला वर्कआउट? Rest time. सगळ्यांना फिरून विचारून आले जरा.
दाखवते त्यांना, तिचा वाकड दाखव.
अयो, अयो, कशी आहे तिचं? कसं
ते दाखव आता.
खळी पडते तिला, खळी. संकेत, संकेत ना असा लय डांबीस आहे, पण त्याच्यापाशी गेलो ना लय लाजतो. आणि ते पण कॅमेरा घेऊन गेल्यावर. हं. चलो, झाली रेस्ट टाइम, चला. मी मगाशीच आपली मगाशी 300 कॅलरीज झाले. ते तुमची चुकी ना. चला चला, उठा. नाही, मी बंद करणार. डॉन, डॉन आला, डॉन, डॉन आला, डॉन.
चांगला.
हे मी ब्लॉग मध्ये घ्यायचं विसरले, म्हणजे कॅप्चर नाही झालं, विसरले नाही.
थोडक्यात.
आता काय खरं नाही, आता नाही मिळणार.
बघा, आला का चांगला? नाही वाटत आहे चांगलं.
वाव, मस्त. ए जिजू, दे.
सांगा ना.
दे.
चांगला नाही.
आलाय ना. मग थोडं साईडला असं घे ना. घ्या पटकन.
हा, या 100 पुशअप. चेतन, तू इकडे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 40, 41, 2,
4, 5, 6, 7, 8, 9, 50, 51. Come on. 50च,
कसा मारत होता ह्यो?
50च.
ती सीडी ग्लिच झाली, कसं ते अडकलं असं वर खाली वर खाली वर खाली.
काय काय? पप्पा, पप्पा म्हणते, डॅडा नाही म्हणत. पप्पा मारत का? हा, चल, जमतंय, सगळं जमतंय. काय झालं अमावस्या पौर्णिमेला उगवलं तर? Bye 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 bye.
पहिले 50 मारा तुम्ही आता, मग आपण चालू करू.
काय नाही, घ्या. मिडलला बार पकडा, मिडलला. हा, थोडा अजून खाली. हा, आणि पुढे वर होल्ड करायचा. येस, वन. आ, come on. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. मिडलला पकडा. 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 6, 7, 8, 9, 10. हा, बरं, घ्या घ्या. 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Sanket, 21, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 30. Come on, Sanket. 31, 2.
31 होता, 30 पर्यंत.
म्हणजे जितक्यात हा तर मध्येच झोपला. तू नाही रे संकेत.
फक्त 20 राहिले.
चला, बस.
जरा फोटो नव्हे काढू, 5 वर्षांनी कष्ट नको बघू.
वर्कआउट कमी आणि फोटोशूट जास्त. व्हिडिओ चालू आहे म्हणून एवढं. नाही नाही नाही, ठीक आहे. 8, 9, 30, 31, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
घुमव, असे घुमव.
असे असे असे.
9, 40. अजून last 10 second. Come on, easy. Last 10, 9. तिथं पेट थोडीशी. 10, 9, come on. 8, 7. लागलं असतं ते जोरात, हा? 7 नंतर काय? 6, 5, 4, 3, 2, 1. चलो, बाय गाईज.
Bye bye.
Bye.
आम्ही पण इथं दुसरा ब्लॉग
दिसतोयस का?
दुसरा ब्लॉग शूट करतोय आम्ही पण तुमच्या कॉम्पिटिशनला येतो आम्ही.
माझ्या कॉम्पिटिशनला? ओ my God, चांगली ना. या या या. स्टँड माझं घेऊन फिरताय, काय संबंध? जिम मध्ये कोणाचे आहे? ठेवलं कोणापाशी?
आमच्या पाशी.
कट कट टुंग असं वाजवते, कळलंच नाही पाहिजे आम्हाला काय बोललं ते. सगळेच, येस.
आजचा दिवस खूप हेक्टिक गेला आणि मस्त असं नेहाने स्वयंपाक केला आहे. मेथीची भाजी, चपाती आणि सकाळचाच बटाटा आहे. TV बघत बघत आता मस्त जेवण करते.